बॅकबोन मजबूत चाहिए, पता है क्या?
ऐका ना धीरज.
एक काम कर ना जीवन, मी हे लावतो त्यांना, बाईट घेऊन टाकतो इथे.
कोण त्यांची का?
हां.
हा, चालेल ना, घेऊन टाका बाईट, इथेच बाईट घेऊन टाकू. हा, बढिया.
काढ माईक, मी त्यांना हे करतो, सेटिंग करतो. एक मिनिट, एक मिनिट.
दामोदर साहेब बाईट घेऊन टाकू आधी, अध्यक्ष म्हणून दामोदर साहेब. हे नाही का?
हां.
या ना सगळे असे.
हा ना, सरांचा.
डेपू साहेबाची एक, दामोदर साहेबाची एक आणि दादांची एक स्वतः.
काय कशात?
काही नाही, इथून निघायचं सेवन मार्ग आयुक्त.
गाडीवर.
हां, तिकडे येत आहे.
क्लिप याच्यात राहील, बॅगमध्ये राहील, ब्लॅक कार्ड. बस बस, तिथं तेवढा ठेवला तरी बस झालं.
मसाला.
हां.
या असं.
मी मिलिंद दामोदरे, अध्यक्ष, ब्राह्मण समाज समन्वय समिती संभाजीनगर.
या ना इकडे. बाईट.
आज 17/2/2025ला जी ही ब्राह्मण संघर्ष समितीतर्फे रॅली निघालेली आहे, जालन्याहून आमचे आदरणीय दीपकदादा रणनवरे यांनी समाजाच्या हेतू तसेच विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्यात यावे, तसेच ब्राह्मण समाजाच्या अन्य मागण्या, पुरोहितांना मानधन, सर्वांना शिक्षणामध्ये सुविधा आणि इतर अन्य मागण्या ज्या समाजाच्या आहे त्याच्याकरता हिरिरीने नेहमी ते पुढाकार घेतात. मागे त्यांनी समाजाच्या आर्थिक विकास महामंडळाकरता 3 वेळा अन्नत्याग उपोषण केलं होतं आणि त्याचं यश पण आपल्याला इथे मिळालेलं आहे. गेल्या 4 महिन्यापूर्वी युती शासनाच्या आधी पण आणि शासनाने नंतरही परवानगी देऊन आर्थिक विकास महामंडळाचं स्थापना केली आहे. हे दीपकदादांचं यश आहे आणि संघर्ष समितीचं यश आहे. या निमित्ताने मी संघर्ष समितीच्या पूर्ण मागण्या आणि पूर्ण म्हणणं याला इथे पाठिंबा देत आहे आणि आज दीपकदादा व अन्य संघर्ष समितीच्या सदस्यांना आश्वासन देऊ इच्छितो की संभाजीनगर हे नेहमी आपल्या उत्कृष्ट ज्या ज्या कार्य आणि समाजाकरता, समाजहिताकरता जे निर्णय आपण घेतात त्याच्यात आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही नेहमी हे आंदोलन, आज संख्या कमी जास्ती किंवा लोक हे महत्त्वाचं नाही, पण समाजाचे प्रश्न मांडले जातात आणि शासन दरबारी आपल्यामार्फत हे सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणून संभाजीनगर ब्राह्मण समाज समन्वय समिती व समाज आपल्यासोबत आहे. आपण निश्चित या आंदोलनात चालू ठेवावे, आम्ही आपल्यासोबत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय परशुराम.
सरांनी येस. या इकडं सर.
असं समोर या सर, मध्ये या.
इकडनं जात नाही,
मागं मागं.
उधर करती रहती.
Roll okay.
ब्राह्मण समाजाचे संघर्ष योद्धे दीपकदादा रणनवरे हे आज जालना येथून पायी चालत संभाजीनगरला आले असून आता थोड्याच वेळामध्ये आपण आयुक्तालयामध्ये जाऊन आयुक्त साहेबांना एक निवेदन आपण देणार आहोत. त्यामध्ये ब्राह्मण समाजाच्या प्रलंबित मागण्या, ज्यामध्ये मुलीप्रमाणेच मुलांनासुद्धा मोफत शिक्षण दिलं जावं, पुरोहितांना मानधन मिळावं, जिल्ह्यामध्ये आपले वसतिगृह व्हावेत, अशा प्रकारच्या अनेक मागण्या संदर्भामध्ये आपण निवेदन देणार आहोत. यासाठी त्यामध्ये दीपक दादांनी यापूर्वी भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापनेसाठी सुद्धा आमरण उपोषण त्यांनी त्यामुळे त्यावेळेस केलं होतं आणि त्यांच्या संघर्षाला त्यामध्ये ब्राह्मण समाजातून फार मोठा त्यामध्ये पाठिंबा मिळाला होता. आणि त्याच वेळेस शासनाने सुद्धा त्याची दखल घेऊन एक 4 महिन्यापूर्वी महामंडळसुद्धा स्थापन केलेलं आहे. त्यामध्ये सध्या जरी निधीची जरी थोडीशी कमतरता असली तरी त्यामध्ये निधी वाढवण्यासाठी सुद्धा आम्ही या निवेदनामध्ये मागणी केलेली आहे आणि यातून जो निधी मिळेल त्यामुळं त्यामध्ये ब्राह्मण समाजातील तरुणांना आपला स्वतःचा व्यवसाय किंवा आपले प्रश्न सोडवण्याकरता शिक्षणासाठी एक मोठी आर्थिक मदत त्यामुळे मिळणार आहे. तर मला वाटतंय ह्यासाठी त्यामध्ये ब्राह्मण समाजानं एक होऊन शासन दरबारी आपला आवाज उठवला पाहिजे. आज जरी थोडी संख्या कमी असली तरी पण पुढे चालून ह्या आंदोलनाचं फार मोठं विशाल आंदोलनामध्ये निश्चितपणे रूपांतर होणार आहे. यासाठी कान्व ब्राह्मण समाज छत्रपती संभाजीनगरतर्फे आम्ही नेहमी त्यांच्यासोबत राहू. इतकंच नाही तर प्रत्येक ठिकाणी आम्ही हिरिरीने भाग घेऊ. या ठिकाणी मी एवढा शब्द देतो. धन्यवाद.
जय परशुराम.
जय परशुराम.
दादांची फोटो
दादा दादा येस.
या या ना, या ना. मागं मागं मोकळं दिसलं पाहिजे त्यांच्या.
ताई हो ना.
कसं असतं पाहिजे ना, डोके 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 सगळे तसंच करायचं.
ताई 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 ताई
ताई थोडं मागून या, तिकडनं या वाटलं ते यांच्या जागी येऊ. तुम्ही इकडे या सर.
तयार तुम्ही
ताई
अरे नहीं ना.
या, तुम्ही मागे या सर, तुमची
नहीं नहीं नहीं,
या
हाईट जास्त आहे.
आप तो है संभाजीनगर की शान है आप.
तुम्ही बाकी मागे या.
हाँ, मी पाठीमागे उभं राहा.
हां, म्हणजे तुमची हाईट जास्त आहे, तुम्ही दिसून येत आहे. Okay, roll sir.
जय परशुराम. समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीच्या वतीने जालना ते संभाजीनगर पायी संघर्ष यात्रेला आम्ही 15 फेब्रुवारी ते आज 17 फेब्रुवारीपर्यंत सुरुवात केली आहे आणि ती आज या ठिकाणी आम्ही संभाजीनगरला आलो आहोत. गेल्या अनेक वर्षापासून शासन दरबारी ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी आमची ही धडपड आहे.
शासनानं भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ दिले, मुलींना उच्च शिक्षण मोफत केले, वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1मध्ये करण्यासाठी त्यांना GR काढला आहे, त्याबद्दल आम्ही शासनाचे आभार मानतो. परंतु मुलांनाही उच्च शिक्षण मोफत मिळावं या प्रमुख मागणीसाठी आम्ही जालना ते संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्या अगोदरच्या आमच्या बांधवांनी सांगितलं संख्या, पण ही चळवळ आता सुरू झालेली आहे. एक दोन असे अनेक करत करत आपल्याला परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळण्यासाठी आपल्याला 18 वर्ष लागले. तसेच हे लवकरात लवकर होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. अनेक गावातून येत असताना अनेक समाजातील बांधवांनी, भगिनींनी खूप मोठं सहकार्य केलं आहे. संभाजीनगर येथील सर्व संघटना असतील, सर्व पदाधिकारी असतील, यांनी खूप मोठं सहकार्य केलं आहे. आणि आज आपला हा पहिला आंदोलनाचा भाग आहे. यानंतर सगळ्याशी बोलून मोठ्या प्रमाणावर हे आंदोलन मोठं केलं जाईल. मी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो की जे काही आमच्या मागण्या आहेत की मुळामध्ये मुलांना उच्च शिक्षण मोफत करा, भगवान परशुराम जे काही आमचं भुवन आहे ते प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी भगवान परशुराम भुवन द्या, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह करा, पुरोहितांना 5000 रुपये मानधन द्या, ब्राह्मण समाजाची होत असलेली हेळसांड थांबवण्यासाठी जसा महिलांना किंवा अपंगांना एक विशेष कायदा आहे असा विशेष कायदा ब्राह्मण समाजासाठी द्यावा, जेणेकरून समाज भयमुक्त होईल. मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर या सगळ्या मागण्या मान्य कराव्यात. धन्यवाद.
जय परशुराम.
येतील ते, जॉईन होतील आपल्याला.
चालेल चालेल, चालत येऊ थोडं थोडं सगळे बरोबर.
एखादा तास तर अर्धा तास, पाऊण तास.
तुमच्याकडे आहे ना?